नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. जिल्हा परिषद भारती update आलेली मित्रांनो, ग्रामसेवक आरक्षक दोन्ही पण, परंतु त्या ठिकाणी ग्रामसेवक या पदाचे जिल्ह्यानुसार कुठल्या जिल्ह्याला किती फॉर्म आले, सर्वाधिक कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म आले, संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आणि एक्झाम ग्रामसेवकची कधीपर्यंत होणार आहे डिटेल त्या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी ग्रामसेवक या भरतीसाठी आलेले एकंदरीत सर्व त्या ठिकाणी फॉर्म. तर पहा जिल्ह्यानुसार तर कुठल्या जिल्ह्यामध्ये कमी फॉर्म आहेत, कुठल्या जिल्ह्यात जास्त आहे, संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी जिल्ह्यानुसार आलेले तुमचे संपूर्ण डिटेल फॉर्म. एक्झाम कधी आहे ती पण update आलेली आहे, काळजी करू नका. ठीक आहे, चला तर बघूया या ठिकाणी. आणि पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा आपण नवीन असतो तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोच. आणि ग्रामसेवकच्या आजपासून आपले संपूर्ण लेक्चर आहे जे मागे टाकलेले होते रेकॉर्ड लेक्चर, जे यूट्यूबला ऑनलाईन आजपासून सुरू असणार आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो तर बघा, सोलापूरमध्ये ज्या मुलाने फॉर्म भरला असेल सोलापूर जिल्हा, या सोलापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो एक दहा हजार दोनशे चार फॉर्म आलेले आहेत. आणि फॉर्म कशाचे तुमचे फक्त ग्रामसेवकचे आहे. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यात ज्यांनी फॉर्म भरला असेल तर नाशिक जिल्ह्यात अकरा हजार सातशे अठ्ठावीस तुमचे फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर जळगाव जिल्हा या ठिकाणी अकरा हजार आठशे सदोतीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सातारा, साताऱ्यामध्ये फॉर्म भरणाऱ्या तेरा हजार पाचशे पन्नास फॉर्म आहेत. आणि यवतमाळमध्ये जास्त फॉर्म आहेत, एक बत्तीस हजार तीनशे सहा फॉर्म यवतमाळमध्ये ज्यांनी यवतमाळ फॉर्म भरलाय. आणि त्याच्यापेक्षा एक दहा हजार अजून एक्स्ट्रा फॉर्म तुमचे आलेले आहेत. कशाला, रत्नागिरीमध्ये फॉर्म भरलेला आहे, एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस रत्नागिरीचे फॉर्म आहे. तुम्ही त्या ठिकाणी ग्रामसेवक फॉर्म कुठं भरलेला आहे लक्षात असू द्या. हा टीचर भरती सुद्धा लाईव्ह आहे, सुरू नाही, आजपासून कंटिन्यू असणार आहे. टीईटी सुद्धा घेणार आहोत, टेटचे सुद्धा एक्झाम आहे. आज ग्रामसेवकचं लेक्चर आपलं त्या ठिकाणी लाईव्ह असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, चंद्रपूरला ज्यांनी फॉर्म भरला असेल तर कमी फॉर्म आहेत, एक सात हजार एकशे तेरा फॉर्म चंद्रपूरला आहेत. नांदेडला फॉर्म भरणारा एक सात हजार दोनशे एकोणनव्वद नांदेडला सुद्धा मित्रांनो कमी त्या ठिकाणी तुमचे फॉर्म आलेले आहेत. चंद्रपूरला घेतलं ना, चंद्रपूरचं घेतलं काय एक सात हजार एकशे तेरा त्या ठिकाणी फॉर्म चंद्रपूरला आलेले आहे पियुष. ओके, सोनोने कन्व्हर्टर राऊंडला थोडा वेळ लागेल कारण सध्या आता त्या ठिकाणी नियुक्ती प्रोसेस चालू आहे, बदली प्रक्रिया चालू आहे, त्याच्यानंतर नियुक्ती आहे. ठीक आहे, एक रात्री असेल बघा आठ नऊच्या दरम्यान त्या ठिकाणी रात्री आपलं लेक्चर असणार आहे. बीडला ज्यांनी फॉर्म भरलाय तर बीडला सुद्धा एक अपेक्षेपेक्षा कमी फॉर्म आले आहेत बीडचे मित्रांनो, एक आठ हजार आठशे अडुसष्ट बीडचे फॉर्म आहेत. जालन्याला जास्त फॉर्म आलेले आहे. जालना ज्यांनी फॉर्म भरलाय तर नऊ हजार चारशे वीस फॉर्म जालना ग्रामसेवकसाठी आलेले आहेत मित्रांनो. ओके, चला welcome.
त्याच्यानंतर वर्धामध्ये फॉर्म भरला असेल तर खूप कमी वर्धेमध्ये आहे, वर्ध्यापेक्षा बघा वर्धा भंडारा फॉर्म भरला असेल तर चांगली गोष्ट आहे. वर्ध्याला फॉर्म बघा एक चार हजार सहाशे सत्त्याण्णव फॉर्म आहेत वर्ध्याला. ठीक आहे, चला त्यानंतर या ठिकाणी भंडारा, भंडाराला बघा या ठिकाणी आहेत फॉर्म तुमचे एक पाच हजार चारशे त्रेचाळीस फॉर्म आहेत. कुठं? भंडारा. त्याच्यानंतर रायगडला सुद्धा कमी फॉर्म आहेत. रायगड जिल्ह्यात फॉर्म भरणारे सहा हजार सहाशे रायगड जिल्ह्यामध्ये फॉर्म आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूरला सुद्धा कमी आहेत, म्हणजे चारही जिल्ह्यामध्ये कमी कमी फॉर्म आहेत. सहा हजार सहाशे बत्तीस कोल्हापूरला तुमचे फॉर्म आलेले आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी चंद्रपूरला घेतलं आपण, नांदेड घेतलं, बीड घेतलं, जालना घेतलं, डबल झाले बहुतेक, हरकत नाही. बघा चंद्रपूर सात हजार एकशे तेरा, नांदेड सात हजार दोनशे एकोणनव्वद, बीड आठ हजार आठशे अडुसष्ट आणि जालना नऊ हजार चारशे वीस फॉर्म त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यात कोणी फॉर्म भरला असेल तर पालघरचं बघा या ठिकाणी पालघर एक दोन हजार पाचशे सत्याऐंशी, म्हणजे सगळ्यात कमी जर फॉर्म म्हटलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आले मित्रांनो दोन हजार पाचशे सत्याऐंशी सर्वात कमी फॉर्म पालघरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्याचा. अकोल्यामध्ये एकोणतीसशे तेहतीस, दोन हजार नऊशे तेहतीस फॉर्म तुमच्या अकोल्यात आलेले आहेत. नगरमध्ये एक तीन हजार चारशे चौदा फॉर्म आहेत. अमरावतीमध्ये एक तीन हजार सातशे एक फॉर्म आहेत आणि त्या ठिकाणी परभणीला कोणी फॉर्म भरला असेल तर परभणीला सुद्धा मित्रांनो तीन हजार आठशे नव्वद फॉर्म आहे. एकंदरीत सर्व पालघर, अकोला, नगर, अमरावती आणि परभणी फॉर्म कमी आहेत, त्या सर्वात कमीमध्ये पालघर बसतंय. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी बुलढाणा जर कोणी फॉर्म भरला असेल बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर पहा या ठिकाणी बुलढाणा एक तीन हजार नऊशे एकोणतीस फॉर्म आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तर चार हजार दोनशे शहात्तर फॉर्म तुमचे सिंधुदुर्गमध्ये आलेले आहे. पुण्यामध्ये बघा, पुण्यामध्ये जास्त फॉर्म येणं अपेक्षित होतं, पुण्यामध्ये सर्वात इतर फॉर्म बघतात पुण्याला खूप कमी फॉर्म आलेले आहेत, एक चार हजार पाचशे पंच्याहत्तरच फॉर्म पुण्यामध्ये आलेले आहे. आणि सांगली, सांगलीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पुण्यापेक्षा जास्त सेम फॉर्म आहेत, चार हजार पाचशे सत्याऐंशी. महत्त्वाचं आहे, पुण्याला जास्त फॉर्म येणार होतं परंतु कमी मुलांनी फॉर्म टाकले. कोकण साईडचा जो एरिया आहे तिकडे सर्वाधिक म्हणजे जास्त फॉर्म तुमचे कोकण साईडला आलेले आहे. आता नंदुरबार जर म्हटलं इथं बघा नंदुरबारला, ठीक आहे, हां फक्त त्या ठिकाणी एकशे तेरा फॉर्म आलेत नंदुरबारला. कोणी जर फॉर्म भरला असेल तर फक्त एकशे तेरा फॉर्म नंदुरबारचे आहेत. धुळेला जर तुम्ही फॉर्म भरला तर तीनशे चौऱ्याऐंशी धुळ्याचे आणि लातूरला नऊशे पंचेचाळीस. सर्वात कमी वन वन थ्री एकशे तेरा नंदुरबार, त्याच्यानंतर धुळे तीनशे चौऱ्याऐंशी धुळे आहे. ठीक आहे, नंदुरबार धुळे झालेलं आहे आपलं. वाशिम जिल्ह्यात तलाठीला सर्वात कमी फॉर्म वाशिमला आले होते. ठीक आहे, मेरिट जास्त लागलं होतं. वाशिम जिल्हा या ठिकाणी फॉर्म आले सोळाशे तेरा वाशिमचे फॉर्म आहेत. गडचिरोलीमध्ये फॉर्म जर भरला असेल कोणी यदा कदाचित तर सोळाशे अठ्ठ्याण्णव फॉर्म आहे.
नागपूरला फॉर्म भरणारे बघा एक दोन हजार तेवीस फॉर्म आणि छत्रपती संभाजीनगरला जर कोणी फॉर्म भरला असेल तर बावीसशे तेहतीस तुमचे त्या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, हे एकंदरीत तुमचे ग्रामसेवकचे संपूर्ण फॉर्म डिटेल त्या ठिकाणी दिलेले आहे. ग्रामसेवकचं आपले आजपासून लेक्चर लाईव्ह असणार आहेत. जे मुलं ग्रामसेवकची तयारी करतायत, आरोग्यसेवकची तयारी करतायत, ग्रामसेवक बघा रात्री आठ वाजता आपलं ग्रामसेवकला असणार आहे लेक्चर. ठीक आहे, आणि रात्री नऊ वाजता आरोग्यसेवक ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल तर आरोग्यसेवकचं रात्री नऊ वाजता लेक्चर असणार आहे. नऊ पी एमला आरोग्यसेवक आहे आणि आठ पी एमला त्या ठिकाणी ग्रामसेवक लेक्चर आहे. दोन्ही जॉईन करा, खूप महत्त्वाचे. लवकर एक्झाम एक्झाम तुमची मित्रांनो ग्रामसेवकवाल्यांची बघा एक ग्रामसेवक सव्वीस जूनपासून एक्झाम सुरू होण्यास तुमची <clears throat> शक्यता आहे. सव्वीस जून ग्रामसेवकवाले आणि दहा दहा तारखेपासून त्या ठिकाणी तुमचं नोटिफिकेशन येऊन जाईल आरोग्य सेवकवाल्यांचं. सर गोंदिया किती आहे? गोंदिया सुद्धा घेतलं शिवकुमार. एक गोंदियाला कमी फॉर्म आहे, एक तेहतीसशे काहीतरी फॉर्म आले गोंदियाचे बघा. गोंदियाला एक तेहतीसशे प्लसमध्ये फॉर्म आहे, तेहतीसशे तीन हजार तीनशे मध्ये गोंदियाचे फॉर्म आहेत. शिवकुमार ओके कदमपल्ले, चला welcome. आणि त्या ठिकाणी रात्रीचं आपलं लेक्चर असणार, जॉईन करा सर्वजण. एक रात्री ग्रामसेवकचं आठ वाजता असणार, ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी, आणि रात्री नऊ वाजता आरोग्य सेवकचं लेक्चर आहे, दोन्ही जॉईन करा. महान्यू update नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला तर नक्की जॉईन करा. महान्यू update हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, जॉईन करून घ्या. आणि एम पी सी इन्साईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे. श्री अकॅडमी नावाचं आपलं त्या ठिकाणी ॲप आहे, त्याचे लिंक दिलेले आहे, ते पण जॉईन करून घ्या. ओके, चला थांबतो मित्रांनो.